तुम्ही अनेक भेटीगाठी म्हणजे ऑन स्क्रीन सेटवर असणं, ॲज अ ॲक्टर म्हणून वावरणं, पण ॲज अ माणूस म्हणून धर्मेंद्रजी यांच्यासोबत तुमची अनेकदा भेट झालेली आहे.
तुला मी एक वेगळा
आणि ते छान अ, त्यांच्या चाहत्यांना पण इव्हन आता पण अ, ते कधी भेटायचे तर लगेच सेल्फीसाठी लगेच होकार द्यायचे. त्यांची कधी चिडचिड अशी नाही. ते काय मनमिळाऊ, हसतमुख असे दिसायचे म्हणजे.
नाही, ते मुळात त्याच्यामागे मला असं दिसतंय, की ते पंजाबमधल्या एका गावातून आले. परत ते फिल्मफेअर अ, कॉन्टेस्टमध्ये झालं वगैरे, पण संधी मिळणं तसं सोपं नव्हतं.
हो.
मग त्यावेळेला फक्त असं होतं, की ज्यांना सिनेमात काम करायची इच्छा आहे, ते निर्माता दिग्दर्शकांच्या भेटी घेऊ शकत होते.
हं. हं.
पण सुरुवातीला बघ, ज्यावेळेला धर्मेंद्रनी चित्रपटसृष्टीत प्रवेश केला, तेव्हा राज कपूर, देवानंद, दिलीप कुमार ही ह्यांची साम्राज्य होती.
हं.
मनोज कुमार, शम्मी कपूर, राजेंद्र कुमार, राजकुमार, सुनील दत्त यांची चलती होती.
बरोबर.
पाठोपाठ शशी कपूर, मग पुढे जितेंद्र, राजेश खन्ना वगैरे आला. तर हे जे आले ना, ते ह्या हा संघर्ष होता धर्मेंद्रला स्वतःला सिद्ध करण्यासाठी, स्वतःची स्पेस निर्माण करण्यासाठी.
खरं आहे.
तर त्या स्पेसमध्ये असं होतं, की आपण नॉर्मल राहणं हे जास्त गरजेचं आहे आणि जे मुळात तो माणूस गावातून आला त्यामुळे ते सगळं हे आहे.
हं.
पण अ, जसं तू विचारलं, तुला एक अ, वेगळी अ, गोष्ट सांगतो. त्या काळामध्ये आम्हाला सेटवर बोलवायचे आणि मला आठवतंय, समजा हॅरी बावेजाचं त्रिनेत्रचं शूटिंग असेल आर के स्टुडिओमध्ये किंवा आणखीन कोणाचं असेल, हुकूमतचं शूटिंग असेल मेहबूब स्टुडिओमध्ये, अनिल शर्माचं.
हं.
धर्मेंद्रचं आम्ही बघायचो. धर्मेंद्रचं शूटिंग संपलं, की धर्मेंद्र मेकअप रूममध्ये जाऊन नॉर्मल होणार. येऊन गाडीत बसला तरी स्टुडिओ बाहेर गाडी जायच्या आत ते आपल्या खिशातून एक काहीतरी नोट काढणार.
हं.
त्यावेळेला पन्नास शंभर रुपयाच्या नोट खूप मोठी गोष्ट होती ऐंशी नव्वदच्या दशकामध्ये आणि ते एका कुठल्यातरी कामगाराला बोलवणार आणि ते देणार.
हं.
हे आम्ही अनेकदा पाहिलेले आहे. तर आज जेव्हा धरमजींचं निधनाचे वृत्त आलं, तेव्हा माझी पहिली प्रतिक्रिया होती, स्टुडिओतील कामगारांचा खऱ्या अर्थाने हिरो गेला. जो कामगारांना आपलं मानायचा, स्टुडिओतल्या कामगारांना.
हं. हं. अच्छा.
म्हणजे कामगारांच्या संघटना आहेत चित्रपटसृष्टीमध्ये, पण धरमजी त्या कामगारांना आपलं मानणार मानणारा असा तो माणूस होता.
हं.
म्हणजे कामगारांचं सुख-दुःख समजणं, काय असेल ते. आणि मग मीडियाशी पण तीच फ्रेंडशिप.
हं.
म्हणजे त्या जसं मी म्हणालो, की पूर्वी आम्हाला सेटवर बोलावलं जायचं. म्हणजे आम त्यावेळेचं आमचं कसं असायचं, आम्ही सेटवर जाणार, एका बाजूला आम्ही बसणार, सगळं बघणार आणि त्यानंतर मग जेव्हा मोकळीक मिळायची त्यांना, त्यावेळेला असा संवाद होणार.
हं.
आणि हे जे होतं ना, मग माहिती देणार वगैरे. आणि आता सहा महिन्यापूर्वी ज्याला म्हणजे आता शोलेला पन्नास वर्ष, तर माझ्या शोलेची जाहिरात आहे कलेक्शनमध्ये, शोलेचे फोटो आहेत आणि हिचं काय चुकलं या मराठी सिनेमात काम केलं.
हो, बरोबर.
ते फोटो आहेत. ते फोटो मी धरमजींना दाखवले, तर त्यांनी बघून त्यांची प्रतिक्रिया होती, "तस्वीरें बोलती है."
हां.
आणि हे ह्याच्यामध्ये अजून एक आहे, तू बघ, गेल्या काही महिन्यांपासून धरमजी ट्विटरवर पण होते.
हो.
म्हणजे सोशल
Instagramवर पण अ, व्हिडिओज ते पोस्ट करायचे म्हणजे काहीतरी शायरी असेल किंवा अ, ते जेव्हा लोणावळ्यातले काही फिटनेसचे व्हिडिओ कधी स्विमिंग करतायत, कधी व्यायाम करतायत म्हणजे फिटनेसकडे खूप चांगलं लक्ष होतं त्यांचं.
पोस्ट लोणावळ्याचं कधी त्या फिटनेसकडे लक्ष होतं, शेती करतायत ते होतं, की ते हाफ पॅन्टमध्ये तिकडे वावरतायत ते होतं.
हां.
पण त्याच्या त्या ज्या पोस्ट होत्या त्या ते सतत करत होते.
हं.
कधी-कधी तर असं होतं, की अमुक एक तारीख द्यायचे ते, की तीन नोव्हेंबर यादों की बारात रिलीज आणि मग यादों की बारातचा फोटो टाकायचे. तीन नोव्हेंबर त्र्याहत्तरला यादों की बारात रिलीज.
हं.
हे जे त्यांचं वैशिष्ट्य असतं ना, पण ना त्यांची एक पोस्ट मला विशेष वाटली.
हं.
अ, कोरोनाचा काळ होता आणि ज्या चित्रपटगृहात त्यांनी एकेकाळी दिलीप कुमारचे चित्रपट पाहिले ते चित्रपटगृह बंद झालं.
हं.
त्याचा फोटो धरमजींनी ट्वीट केला होता.
अच्छा.
म्हणजे हे त्यांची जी चि- सिनेमाशी असलेली बांधिलकी, ज्या चित्रपटगृहात आपण अ, श- शालेय वयामध्ये चित्रपट पाहिले, ते चित्रपटगृह बंद होते, याचा त्या माणसाला किती वाईट वाटलं असेल.
हं. खरं आहे.
म्हणजे एवढा मोठा प्रवास केल्यानंतर सुद्धा धरमजींना आपली मुळं म्हणजे आपण कुठून आलो, हे विसरले नाहीत.
हं.
आणि दिलीप कुमारचे जे प्रचंड चाहते होते त्याचा एक किस्सा सांगतो मी तुला. म्हणजे ते त्यांच्या तू मुलाखतीमध्ये बघ, कधी.